नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर व्हिडिओ कृपया आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. पण मार्च महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. आणि मग देशांतर्गत बाजारामध्ये जर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणारच नसेल तर मग मार्च महिन्यात अशी कोणती बाजारभाव पातळी असणार आहे, असा कोणता बाजारभाव असणार आहे की ज्या भावावरती मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा होणार 100% फायदा? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता चला जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा $10.50 प्रति बुशेलच्या खाली दिसतोय.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलमधून तर मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिनामधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही सुरू होणार आहे आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड दबावात दिसणार आहे. आणि याच्यामुळे जर आंतरराष्ट्रीय बाजारात सी बॉटवर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव $10 प्रति बुशेल्सपर्यंत जर खाली आला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य हे वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आणि याचा जर विचार केला की बाबा आंतरराष्ट्रीय बाजारात ही परिस्थिती, तर सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या बाजारभावाचा दबाव देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती 100% दिसणार आणि याच्यामुळे देशातील जो सोयाबीनचा बाजारभाव असेल तो 100% मार्च महिन्यात दबावात दिसणार. याचबरोबर देशामधील एकंदर परिस्थितीचा विचार केला तर संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर हमी भावावर सोयाबीनची खरेदी सरकारने 100% ही बंद केली आणि याच्यामुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याचे दरवाजे इथं बंद झालेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर मार्च महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारात खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव असेल तो मार्च महिन्यात या सर्व कारणांमुळे आता 100% वाढणारच नाही आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही मार्च महिन्यात 3600 ते 3900च्या दरम्यान राहील असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये जर विक्रीचा विचार करत असाल तर विक्री कधी आणि कशी करायची? बघा, भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आपल्याला 3600 ते 3900च्या दरम्यान बाजारभाव पातळी मिळते. बाजारभाव अपवादात्मक परिस्थितीत 3900 ते 4000च्या दरम्यान जर आला तर मला वाटतं इथं सोयाबीनची विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो असं आहे जाणकारांचं मत, कारण भविष्यात बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत नाही. आणि त्याचबरोबर एक आणखीन महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तर ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळू शकतो. तर भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी इथं शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.